एरवी सर्व महिलांची सकाळ ही उठल्यापासून घरातील पुरुष मंडळींसह शाळेतील लहान मुलांना टिफिन देण्यासाठी किचनमधून होते. त्यानंतर घरातील झाडझूड यासह इतर कामांमध्ये त्यांचा दिवस कधी संपतो हेही त्यांना कळत नाही. मात्र नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरातील नांदगाव येथील समाजसेविका असलेल्या संगीता सोनवणे यांची दिवसांची सुरुवात गेल्या अनेक वर्षापासून सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला स्वच्छ करून, धुवून, मनोभावे पूजा करून, वंदन करून होते. म्हणतात ना, प्रत्येक व्यक्तीला काही ना काही वेगळं आणि समाजहित जोपासना करण्याची सवय असते. अशीच सवय संगीता सोनवणे यांना आहे. गेल्या चौदा वर्षापासून त्या हे काम नित्यनेमाने आणि न चुकता करत असून या कामांसाठी त्या कोणत्याही प्रकारचा मोबदला कुणाकडून घेत नाही, तर स्वतःची पदर मोड करून त्या काम करतात. या कामाची छत्रपती संभाजी राजे यांच्यासह तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, केंद्रीय महिला बालकल्याण मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्यासह राज्यातील अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संस्था यासह विविध चित्रपट अभिनेते, अभिनेत्री यांनी दखल घेऊन त्यांना विविध राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे. संपूर्ण जिल्हा त्यांना शिवकन्या म्हणून ओळखतो. या कामासह त्या आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चालवतात. या संस्थेच्या माध्यमातून अनेक गोरगरीब महिलांना मदत तसेच त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या लढताना दिसतात. तर आजच्या आठ मार्च या महिला दिनानिमित्त त्यांना महिला दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. मनमाडवरून आवेश कुरेशी, Vikas samachar.